आज आपण अ, माळशिरस तालुका बार असोसिएशन यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या संविध अ, जागर संविधानाचा या कार्यक्रमाचं रूपरेषा ॲडव्होकेट सुमित सावंत साहेब अ, यांनी राबवलेले, त्याबद्दल त्यांचं प्रतिक्रिया जाणून घेऊ. ही जी अ, जागर संविधानाचा ही कल्पना आपल्या मनात कशी काय आली?
मुळात सर, अ, जरी आपण आता म्हटलं की ज्या पद्धतीने की सुमित सावंत एकट्याने राबवलेली स्पर्धा नाही आहे, तर याच्यामध्ये माळशिरसमधील सर्व वकील बांधव अ, ह्यामध्ये आहेत. जरी ती संकल्पना माझी असली तरी ती आम्हाला सुचली अशी होती. मी, बाबासाहेब आणि गोरवे साहेब चहाला बसलो होतो आणि त्यानंतर अ, नुकतंच सहा डिसेंबर तोंडावरती आलेलं होतं आणि त्यावेळेस आमच्या डोक्यात आलं की भारतीय संविधानासाठी आपण काय करू शकतो, कारण भारतीय संविधान हे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये पदार्पण करते आणि मग ह्या पंच्याहत्तर वर्षाच्या पदार्पणानिमित्त आपण संविधानासाठी काय करू शकतो, तर त्या.